रुपाली चाकणकरांविरोधात रान उठवलं, आज राष्ट्रवादीच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी, रुपाली पाटलांची पहिली प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी पक्षातील रुपाली पाटील ठोंबरे आणि आमदार अमोल मिटकरी यांना चांगला दणका दिला आहे. नव्या प्रवक्त्यांच्या यादीतून अजित पवारांनी रुपाली पाटील ठोंबरे आणि आमदार अमोल मिटकरींना वगळण्यात आलेलं आहे. वारंवार पक्षविरोधी विधानं केल्यानं ठोंबरेंना डच्चू दिल्याचं बोललं जातंय, तर भाजपवर आगपाखड करणाऱ्या अमोल मिटकरींना अजितदादांनी पदावरून पायउतार केल्याची चर्चा आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या विरोधात रुपाली पाटलांनी रान पेटवलं होतं. असं असताना शनिवारी रुपाली पाटलांनी अजित पवारांची भेट घेऊन स्पष्टीकरण देखील दिलं होतं. मात्र अजित पवारांनी ठोंबरेंचं डिमोशन केलेलं आहे, तर मारहाण प्रकरणात वादात सापडलेल्या सूरज चव्हाण यांना प्रवक्तेपद दिलेलं आहे. मारहाण प्रकरणानंतर चव्हाणांचं पद काढलं होतं. आता पुन्हा एकदा प्रदेश प्रवक्त्यांच्या यादीत त्यांना संधी मिळाली आहे. फलटणमधील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणावरून रुपाली ठोंबरे यांनी आपल्याच पक्षाच्या रुपाली चाकणकर यांना लक्ष्य केलं होतं. त्यामुळे रुपाली पाटील यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आलेली होती. त्यानंतर रुपाली ठोंबरे पाटील यांनी ajitpawar यांची भेट घेतली. ही भेट घेऊन काही तास उलटत नाही तोच रुपाली ठोंबरे पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्तेपदावरून हकालपट्टी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या कारवाईनंतर रुपाली पाटील यांनी फेसबुक पोस्ट केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.